ज्या वेळोवेळी या कंपनीचे पा पाठीमागे आम्ही धावतो पण ते थुंकी लावण्याचं काम करतात दुसरं काही करतात आश्वासन देतात आणि खेळवत ठेवतात ह्या माधुरी रिलायन्स कंपनीनी तो रस्ता पण अठरा फूट तर सोडून द्या वीस फूट द्या नऊ फूट पण तो रस्ता द्यायला मागत नाही ते लोक बी एस सी डिप्लोमा दहावी पास बारावी पास अशी लोकं घेण्याची कंपनीने आमच्याबरोबर मागणी केली होती आणि बोलणी केली होती तरी सुद्धा कंपनी त्याचा काहीही विचार केलेला नाही आत्ता तर इथं शांततेने आंदोलन आहे आमचं म्हणजे उपोषण आहे पण पुढे उग्र आंदोलन पण आम्ही करण्याच्या आमची तयारीत आहोत हे मात्र रिलायन्स कंपनीने विसरू नये यावेळेस आय पी कंपनी होती त्यावेळेस त्यांनी आम्हाला अतिशय सहकार्य केलं होतं ज्या ज्या आम्ही मागण्या मानायचो किंवा उपोषण वगैरे केलं की ते आम्हाला सर्व सहकार्य पुरवायचं परंतु आत्ता ही रिलायन्स कंपनी आल्यापासून आमचे प्रकल्पग्रस्तांचे आणि प्रकल्पबाधित लोकांचे एवढे हाल चालवले त्यांनी काय विचारू करू नका आता इथे प्लॅन करणार होते नवीन काय कुठलाही प्लॅन टाकणार नव्हते ते ही जागा मोकळी ठेवली होती झाडं लावण्यासाठी किंवा प्रदूषण पर्यावरण राखण्यासाठी पण पर ह्या रिलायन्सनी ती संपूर्ण झाडांची पण कत्तल करून टाकली आणि भराव करून संपूर्ण भरावामुळे आता शेतीचं तर नुकसान होणारच आहे पण त्याचबरोबर या केमिकलमुळे मच्छीमारांचं पण नुकसान होणार आहे मच्छीसुद्धा ती दूषी दूषित पाण्यामुळं तिकडे जाणार आहे त्या तसेच ही ढोरं गुरं चरायला जातात ती गुरंसुद्धा चरल्यानंतर ते गवत केमिकल तो तो गवताव पडतो सा पाठीच्या वेळेस आणि तीच तोच तो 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 गवत गुरं खातात आणि त्यामुळे गुरांना पण आजार व्हायची पशुपक्ष्या ढो यांना पण प पशुधनाला पण आजार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं दूध दुप्त पण आज घटत चाललं आहे आणि त्यामुळं बेकारी पण वाढलेली आहे आणि लोकांना नोकऱ्या काय तरुणांना नोकऱ्या काय लो ही कंपनी द्यायला मागत नाही आणि ज्या वेळोवेळी या कंपनीचे प पाठीमागे आम्ही धावतो पण ते थुंकी लावण्याचं काम करतात दुसरं काही करत आश्वासन देतात आणि खेळवत ठेवतात तेव्हा आता प्रत्येक प्रकल्पग्रस्त हा जागा झालेला आहे आणि जागा होऊन ह्या रिलायन्स कंपनीशी जेवढा सामना करता येतं तेवढा सामना करू आम्ही यांची लाचारी करणार नाहीत कुठली परिस्थितीत आम्हाला लाचारी नको आहे आम्हाला हक्क आमचा पाहिजे आम्हाला नोकऱ्या पाहिजेत शेतीचं नुकसान होईल दर दर तर दरवर्षी मग तुम्हाला जर भरावट टाकत असेल तर दरवर्षी आम्हाला एक एक लाख रुपये शेतकऱ्याला एकरी द्या तरी आणि तुम्ही चालेल पण तुम्ही जर का आम्हाला भराव करून आमचं नुकसान कर आयुष्याशी आमचा खेळ खेळत असेल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाहीत त्याचप्रमाणे आज शेत जो रस्ता आम्हाला शेतकऱ्यांना शेतीत जायचा पाहिजे होता तो पहिला रिला क आय पी कंपनी ठेवलेला होता पण ह्या माजुरी रिलायन्स कंपनीनी तो रस्ता पण अठरा तर सोडून द्या वीस सोडून द्या नऊ फूट पण तो रस्ता द्यायला मागत नाही आणि त्यामुळं उद्या भयंकर काय झालं ह्या गावात का आणि झाली कुठं आग लागली कुठं काय केली बुद्धवाडीत किंवा काय अग्निशामक दल यायचं असेल तर तो, तो दळ अग्निशामक म्हणजे त्या गाडीला येण्यासाठी पण रस्ता नाही राहिलेला तेव्हा कुठल्याही परिस्थितीतून वीस फूट ते तीस फूट रस्ता आम्हाला पाहिजेच पाहिजे आणि दिला नाही तर रस्त्यावर ज्या दा ठिकाणी तुमचा भराव चालला आहे त्या ठिकाणी आम्ही पुन्हा तर इथं शांततेने आंदोलन आहे आमचं म्हणजे उपोषण आहे पण पुढे उग्र आंदोलन पण आम्ही करण्याच्या आमच्या तयारीत आहोत हे मात्र रिलायन्स कंपनीने विसरू नये जवळजवळ नऊ ते दहा वर्ष दहा महिने आम्ही ह्या कंपनीशी लढा देत आहोत आणि संघर्ष चालू आहे परंतु कंपनी आमच्या कुठल्याही गोष्टीचा विचार करत नाही का कारण का जोपर्यंत आम्ही मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या त्यांच्या पाठीशी म्हणजे त्यां त्या संघर्षामध्ये आहोत आणि त्यांच्याशी संघर्ष आहोत आज मागणी आमची अशी आहे की शेतकऱ्यांचा व शेताची नुसकानची भरपाई हे वारंवार मागत असतो तरीसुद्धा कंपनी शेत शेतकऱ्यांचा नुसकान भरपाईचा विचार करत नाही त्याशिवाय पशुपालन आहेत व गुरवढवरावाले आहेत त्यांचा दूध व्यवसाय हे सगळं हे सगळं <coughs> वेलोनवेळी नुकसान होऊन चाललेलं आहे त्यासुद्धा त्याकडेसुद्धा कंपनी नुकसान भरपाई देत नाही आणि इथे जो मच्छीमार लोक जे आहेत त्या मच्छीमारांचासुद्धा कंपनी विचार करतात संदर्भात आम्ही वारंवार कंपनीला बोल बोलभाषा केलेली आहे पण त्याकडे दुर्लक्ष करते परंतु असं ह्या केल्याशिवाय किंवा उपोषणला बसल्याशिवाय हे मार्ग सुटणार नाही यासाठी ही सगळी संघर्ष समिती त्यासाठी बसलेली आहे आणि त्याशिवाय आम्ही कंपनीच्या व्यवस्थापन ह्याच्या ह्याच्याबरोबर चा चार चार पाच पाच वेळेला मिटिंगही केली आहेत पण त्या एक वेळ मिटिंग करूनसुद्धा त्यांचा निष्पन्न काहीच नाही व आम्हाला मोबदला काही देत नाही अशी कंपनीने गोडबंद चा, चालू केलेलं आहे पण हेसाठी आम्ही न्याय हक्कासाठी आज इथं एक एप्रिल या दिनी आज इथं सर्व गावकरी आमच्या यांच्यासमोर या काही ग्रामस्थ इथं आज आम्ही ओपोषणला बसलो आहोत अजून ज्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मागण्यांमध्ये कंपनीने कुठलाही विचार केलेला नाही आज जवळजवळ कंपनीचा हा जो दूषित पाणी आहे या दूषित पाणी जो कंपनीचा लाईन फुटलेली आहे आणि त्या लाईनच्या तिथून जो कंपनीचा पाणी जो बाहेर येतो दूषित पाणी त्या पाण्यामुळं गु गुरं हे दूषित पाणी पिऊन शनी मच्छीमार हे सुद्धा मच्छी दूषित पाण्यामुळं सगळा बेदर्द झालेले आहे व ही हीसुद्धा हे सुद्धा सगळे आजारी पडलेले आहेत अशी प अशी परिस्थिती आता इथं निर्माण झालेली आहे त्याशिवाय आमच्या जे बेद जे आमचे शि सुशिक्षित बेकार आहेत बा जे लोक बी एस सी डिप्लोमा दहावी पास बारावी पास असे लोकं घेण्याची कंपनीने आमच्याबरोबर मागणी केली होती आणि बोलणी केली होती तरीसुद्धा कंपनीने त्याचा काहीही विचार केलेला नाही अजूनपर्यंत म्हणून आज एक एप्रिल ह्या दिवशी पुन्हा आम्ही इथं उपोषणाला बसलो आहोत आणि हा आमचा संघर्ष चालू आहे